ठाकरे पक्षाच्या उपनेत्या sushmaandhare फोनवरून जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमा अंधारेजी, badlapur अत्याचार प्रकरण हे महाराष्ट्राने काही महिन्यांपूर्वीच पाहिलेलं आहे, त्याच्यावरून विरोधकांनी सुद्धा तो मुद्दा लावून धरलेला होता. त्याच प्रकरणातला आरोपी अक्षय शिंदेचा एन्काउंटरमध्ये मृत्यू झाल्याचा आता समोर आलेला आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
ताई, एखादा बलात्कारी असेल तर त्याच्याबद्दल समाज मनामध्ये कमालीची नकारात्मक आणि तिरस्काराची भावना असते. त्यामुळे तो मरावा किंवा तो मेला पाहिजे किंवा त्याला भर चौकात फाशी द्या ही लोकभावना असणं फार स्वाभाविक आहे. पण म्हणून त्याला लगेच फाशी देणं हे संविधानिक प्रक्रियेच्या विरुद्ध आहे. आपल्याकडे कसाबला सुद्धा आपण फाशी देताना एक कायदेशीर प्रक्रिया फॉलो केली होती. ती प्रक्रिया बायपास कुणालाही करता येत नाही. badlapurच्या प्रकरणावर भाष्य करायचं असेल तर पहिल्यांदा हैदराबादचं बलात्कार प्रकरण आणि त्यानंतरचं एन्काउंटर इकडे जरा लक्ष देणं गरजेचं आहे. हैदराबादमध्ये सुद्धा बलात्कार झाल्यानंतर चार आरोपींना ट्रान्झिट करतानाच नेमका एन्काउंटर झालं आणि एन्काउंटर नंतर नेहमीप्रमाणे बलात्काराबद्दलची तिरस्कृत भावना, त्या भावनेपोटी पोलिसांचे सत्कार आणि मोठा जल्लोष करण्याचा प्रयत्न झाला. पण यात कायदेशीर प्रक्रिया बायपास झाली आहे ही बाब फार चिंताजनक होती. या प्रकरणामुळे किंवा अशा एन्काउंटरमुळे त्यातला खरा आरोपी कोण, त्याचे धागेदोरे कोण, त्याची कार्यप्रेरणा काय, या सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात राहिल्या, त्या बाहेर आल्याच नाही. अगदी याच प्रकारे badlapurची प्रक्रिया सुद्धा जर आपण नीट अभ्यासली तर लक्षात येईल की अक्षय शिंदेची आई आणि भाऊ ज्या पद्धतीने स्टेटमेंट देत होते ते स्टेटमेंट बघता याच्यात अक्षय शिंदेने ही घटना केली, त्याच्या आजूबाजूला अजून काय काय घडलं, कोण कोण जबाबदार आहे, ते कारक घटक कुठले, त्याचा कुठलाही तपास झाला नाही. पोलिसांनी पहिल्या दिवसापासून त्यांचा तपास अत्यंत संशयास्पद रीतीने चालू होता. अजूनही या प्रकरणात शाळेतला तो जो आपटे आहे तो आपटे फरार आहे, ज्याला अजूनही अटक झालेली नाही. आता पुढचा प्रश्न, जर अक्षय शिंदेने एन्काउंटर केला असं जेव्हा म्हटलं जातं, अक्षय शिंदे इतका हिंस्त्र होता का? तो इतका मोठा गुन्हेगार होता का? जर तो इतका ताकदवर, हिंस्त्र आणि फार मोठा गुन्हेगार होता तर मग त्याला ट्रान्झिट करताना योग्य ती काळजी का बरं घेतली गेली नाही? हे शक्य आहे का की एक आरोपी आपल्या दोन्ही हातात बेड्या असताना एका पोलिसाच्या कमरेचं पिस्तूल काढतो, जे की सहजासहजी निघणं शक्य नाहीये, आणि ते पिस्तूल काढून तो त्याला गोळीबार करायचा, दोन चक्क दोन राऊंड फायर करायचा प्रयत्न करतो आणि त्याची गोळी मात्र पोलिसांच्या पायावर इकडे तिकडे लागते आणि पोलिसांची गोळी मात्र नेम धरून लागते. हे किती पटण्यासारखं आहे बरं? या सगळ्या प्रकरणात मला असं वाटतं की पोलीस, बरं साक्षीदार कोण? तर पोलीसच. कोणते पोलीस? तर ज्या पोलिसांनी मारलं तेच पोलीस.
ही स्क्रिप्ट आम्ही खरी कशी मानायची? कोण आहे असा जो अक्षय शिंदेचा आवाज बंद करू इच्छित होता? कोण आहे असं की जे badlapur प्रकरणामध्ये ह्या सगळ्या प्रक्रिया बायपास करू इच्छित होतं? कोण आहे असं की जे badlapur प्रकरणात त्या शाळा आणि शाळा संबंधित लोकांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहे? मला असं वाटतं की ते ट्रान्झिटच्या काळामध्ये ड्युटीला असणारे जे काही पोलीस आहेत, जे वरिष्ठ अधिकारी आहेत, ज्यांनी तो अभ्यास करायला हवा, त्या सगळ्या गोष्टी तपासायला हव्यात, हलगर्जीपणा होता कामा नये, पण तो झालेला आहे, कर्तव्यात कसूर झालेली आहे, या लोकांना जागच्या जागी यांचे निलंबन झाले पाहिजे. नुसते निलंबन करता कामा नये, तर निलंबन झाल्यानंतर
तुमचा तुमचा रोख हा कोणाकडे आहे? कारण इथे एकीकडे सांगितलं जातं की पोलिसांनी हे आत्मसंरक्षणासाठी, स्वसंरक्षणासाठी उचललेलं पाऊल आहे, पण तुमचं असं म्हणणं आहे की याच्या मागे कोणीतरी आहे. तुमचा रोख कोणाकडे आहे?
एक्झॅक्टली ताई, माझा रोख बीक काही नाही, मी आरपार थेट बोलतीये. मी आपल्याला क्लिअर कट सांगते की हैदराबादच्या प्रकरणामध्ये सुद्धा अशाच पद्धतीने स्वसंरक्षणाचा बनाव केला गेला, अशीच स्क्रिप्ट त्याही वेळेला होती आणि आत्ताही पुन्हा तशीच स्क्रिप्ट केली जाते. माझा थेट रोख आहे, badlapur प्रशासन, शाळा प्रशासनाशी संबंधित सगळे लोक भाजपाचे आहेत. आपटे अजून फरार राहतो म्हणजे काय? आसमा खा गई की जमीन निगल गई? काय झालं नेमकं आपटेचं? आपटेला अटक करण्यामध्ये पोलिसांना का बरं यश आलं नाही? का अजूनही पोलिसांना एकही सीसीटीव्ही फुटेज सापडलं नाही? हे सगळं वाचवण्याचा प्रयत्न केला जातोय. तर अशा सगळ्या काळात, आणि हे सगळं जर मीच सांगायचं असेल तर मग गृहमंत्री या पदावर देवेंद्रजी काय करतायत? उतरावं त्यांनी त्या पदाच्या खाली. एक मिनिटात त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला पाहिजे. जर त्यांना हे सगळं सांभाळता येत नसेल, समजत नसेल, कळत नसेल कायद्याची. मी akshayshinde हा काही कोणी सोजवळ महात्मा नव्हता, लक्षात घ्या, परंतु कायद्याची प्रक्रिया बायपास करणारे कोण आहेत? ही प्रक्रिया बायपास कशी काय होऊ शकते? आणि ती बायपास झाल्यामुळे ज्यांना फायदा होणार आहे ते सगळे भाजपशी संबंधित आहेत, हे कृपया आपण समजून घ्या.
आपली अपेक्षा काय आहे या प्रकरणापुढे मध्ये? योगायोगाने आज देशाचे सरन्यायाधीश महाराष्ट्रात आहेत, मुंबईत आहेत, फडणवीस मुंबईत आहेत, मुख्यमंत्री मुंबईत आहेत.
माझी अपेक्षा आहे या ट्रान्झिटच्या
काय तुमची पुढची अपेक्षा आहे आणि कोर्स ऑफ ऍक्शन काय आहे?
या या ट्रान्झिट ड्युटीच्या काळामध्ये जे जे पोलीस कर्मचारी होते ते तात्काळ आत्ता निलंबित झाले पाहिजे. ज्यांच्या निगराणीखाली हे ट्रान्झिट करणं प्रक्रिया चालू होती ते वरिष्ठ पोलीस अधिकारी सुद्धा तात्काळ निलंबित झाले पाहिजेत. याची सीबीआय एन्क्वायरी झाली पाहिजे आणि या प्रकरणाशी संबंधित सगळ्याच लोकांच्या नार्को टेस्ट झाल्या पाहिजेत. आणि सगळ्यात महत्वाचं की खरंच या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेचे इतके तीन तेरा वाजलेत आणि देवेंद्रजी वारंवार इतके उघडे पडतात की देवेंद्रजींसारख्या माणसाने आता एक मिनिटही खुर्चीचा मोह न बाळगता या खुर्चीचा तात्काळ राजीनामा दिला पाहिजे.
पण सुषमाताई, जर आरोपीनं पोलिसांवरती गोळीबार करण्याचा प्रयत्न केला असेल आणि त्याने पोलिसांवरती काही राऊंड फायर करण्याचा प्रयत्न केला असेल आणि स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला, त्यात अक्षय शिंदेचा मृत्यू झाला, या घटनाक्रमामध्ये संशय घ्यावा असं तुम्हाला का वाटतंय? आणि दुसरी गोष्ट की स्वसंरक्षणासाठी पोलिसांनी गोळीबार केला या दाव्यामध्ये तुम्हाला तथ्य का वाटत नाहीये?
दोन कारण. मी आपल्याला हैदराबादचं प्रकरण उदाहरण म्हणून दिलं, ही सेम स्वसंरक्षणाचा बनाव वगैरे या सगळ्या गोष्टी सांगितल्या आणि ती तोच बनाव, तीच स्क्रिप्ट याही ठिकाणी.
हम्म.
जर अशा घटना वारंवार घडत असतील, अशा पद्धतीने आरोपी एन्काउंटर वगैरे करतो असं वाटतंय, तर पुरेशी काळजी का घेत नाहीत पोलीस?
हम्म.
हलगर्जीपणा केला म्हणून त्यांना तात्काळ का बरं निलंबित केलं जाऊ नये? दुसरी गोष्ट अशी की खरंच पोलिसांच्या कमरेचं पिस्तूल काढणं इतकं सहजासहजी शक्य असतं का? तर त्याचं उत्तर नाही असं आहे.
हम्म.
आपण प्रयत्न करून बघा.
हम्म.
पोलिसांची पिस्तूल काही अशी लगेचच हात टाकला आणि फिल्मी स्टाईलने लगेचच निघाली असं होत नाही. ती तितकी व्यवस्थित तिथे स्थानापन्न केलेली असते, तितकी तिची स्थान निश्चिती झाली असते, ती पिस्टल काढता येत नाही. ते पिस्टल काढ सर्वसामान्य माणूस तुमच्या माझ्यासारखा तर ते करूच शकत नाही, म्हणजे तो पोलीस खात्यातलाच माणूस ते काम करू शकेल.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
महत्वाची गोष्ट की अक्षय शिंदेकडून गोळी मात्र पायावर लागते आणि पोलिसांकडून एकदम नेम धरून लागते.
हम्म.
हे काय प्रकरण आहे बरं? आणि या सगळ्या प्रकरणात अक्षय शिंदेच्या आईचं आणि भावाचं स्टेटमेंट जे पंधरा दिवस आधी नोंदवलेलं आहे त्याकडे दुर्लक्ष करून कसं चालेल? की ज्या स्टेटमेंटमध्ये अक्षयची आई म्हणते की माझा अक्षय एकटा नाही, त्याला अडकवण्याचा प्रयत्न होतोय, इतर लोकांचं काय?
हम्म.
त्या इतर लोकांना अजूनही तपासासाठी, चौकशीसाठी का बोलावलं नाही? या प्रकरणात दंगल झाल्यानंतर एक वामन म्हात्रे, ज्या वामन म्हात्रेची अटक होण्यासाठी आम्हाला सात तास आंदोलन करावं लागलं, त्याची जामीन तीन तासात झाली. त्याचं काय करायचं?
हम्म.
पोलिसांच्या भूमिका पहिल्या दिवसापासून इतक्या संशयास्पद आहेत की अनेक ठिकाणी शंका घेण्याला जागा निर्माण होतीये. आपण जे म्हणताय की पोलिसांनी जे काही म्हणतायत की आम्ही स्वसंरक्षणासाठी केले, त्यावर विश्वास का ठेवत नाही? मी का विश्वास ठेवावा? मला एक कारण सांगा, आपण का विश्वास ठेवू मी? फक्त पोलीस सांगतात म्हणून? आणि कोणते पोलीस? तर ज्या पोलिसांनी एन्काउंटर एन्काउंटर केलं तेच पोलीस सांगतात म्हणून.
सुषमाताई, असं पण म्हटलं जाईल,
याच्यामध्ये पोलिसांच्या शिवाय इतर प्रत्यक्षदर्शी कोण आहे? तर कुणी प्रत्यक्षदर्शी नाहीये.
सुषमाताई सुषमाताई असाही धोका तुम्हाला वाटत नाही का की ज्यावेळेला तुम्ही हे सगळं बोलता त्यावेळेला एका चिमुकल्यांवरती अत्याचार करणाऱ्या आरोपीबद्दल तुम्ही एवढ्या कळवळ्याने का बोलताय असा विरोधी पक्ष जर उद्या प्रश्न विचारतील तर तुम्हाला तुम्हाला त्याची फिकीर वाटत नाही का? कारण हा प्रश्न विचारला जाणार आहे तुम्हाला.
वा वा वा, छान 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 छान, गुड, व्हेरी गुड. मी पहिल्या माझ्या उत्तरातच म्हटलं, akshayshinde हा कोणी सोज्वळ महात्मा नाहीये.
हम्म. हम्म.
akshayshinde कोणी देशासाठी लढलेला क्रांतीवीर नाहीये.
हम्म.
akshayshinde हा अत्यंत विकृत गुन्हेगार आहे आणि विकृत गुन्हेगाराला शिक्षा झालीच पाहिजे.
हम्म. हम्म.
परंतु जर मी कायदा मानणारी असेल, मला हे कळायला हवं की या देशामध्ये कायद्याने कुठल्याही गुन्हेगाराला शिक्षेपर्यंत नेण्यासाठीची एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया पूर्णतः पार पाडलीच पाहिजे.
हम्म. हम्म.
या देशावर आक्रमण करण्याचा प्रयत्न करणाऱ्या कसाबला सुद्धा आपण फाशी देताना एक प्रक्रिया फॉलो केली होती.
हम्म.
कृपया हे समजून घ्या.
हम्म.
कसाबद्दल कुणाला कळवळा नव्हता, कसाब काही कुणी आपला लागता जोगता नव्हता.
हम्म.
कसा आपल्या देशाचा शत्रूच होता, पण त्याला फाशी देताना सुद्धा आपण एक प्रक्रिया फॉलो केली.
हम्म.
akshayshinde हा कोणी महात्मा नाहीये, कोणी सोशल नाहीये, akshayshinde हा कोणी महापुरुष नाहीये.
हम्म.
akshayshinde हा अत्यंत विकृत घाणेरडा गुन्हेगारच आहे, पण तरी सुद्धा कायद्याची प्रक्रिया फॉलो झालीच पाहिजे.
हम्म.
ती याच्यासाठी की याच्या आडून अजून कुणी लोक सुटता कामा नये.
हम्म.
कारण अक्षय शिंदेला मारून जर तुम्ही प्रकरण रफादफा करत असाल तर जे विकृत चेहरे असतील आजूबाजूला ते तसेच वाचवले जातील. त्या चेहऱ्यांचं काय करायचं मग? आणि असाच प्रघात पडेल की एखादा दरोडा झाला, एखादा खून झाला की फक्त.
सुषमाताई सुषमाताई तुम्ही तुम्ही जे सगळे प्रश्न उपस्थित करताय, मी विनंती करेन की तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा, कारण की ठाण्याचे खासदार nareshmhaske, शिवसेनेचे खासदार आपल्यासोबत फोनवरून जोडले गेलेले आहेत. मस्केजी, आता एन्काउंटर झालेला आहे, अक्षय शिंदेचा मृत्यू झालेला आहे, ही गोष्ट स्पष्ट आहे, त्याच्यावरच्या तुमच्या प्राथमिक प्रतिक्रिया पण पोहोचलेल्या आहेत. मात्र आरोप आता अशा पद्धतीने होत आहेत की akshayshinde पोलिसांची रिव्हॉल्वर कसा काय काढून घेतो, पोलीस तेवढे तिकडे मोठ्या प्रमाणात नव्हते का, तो जर एवढा हिंसक असेल तर त्या पद्धतीने तिकडे सुरक्षेचा बंदोबस्त नव्हता का, असे प्रश्न विरोधकांकडून उपस्थित केले जात आहेत आणि एन्काउंटरवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. तुमची पहिली प्रतिक्रिया?
जे लोक त्या अक्षय शिंदेवरती आधी क्रूर आहे वगैरे अशा पद्धतीने आरोप करत होते आणि तो आरोप आरोपी हिंसक आहे का हा प्रश्न उपस्थित करताय, लाजीरवाणी गोष्ट आहे. akshayshinde जर विकृत होता म्हणून त्यांनी अशा पद्धतीने कृत्य केली, मग तो काय मानसिक स्थितीत असेल? जर पोलिसांवरती जर गोळीबार केला असेल तर पोलीस पाहणार का? पोलीस त्यांचा स्वतःचा जीव वाचवण्याकरता गोळीबार करणार आणि निसर्गाने दिलेला हा न्याय आहे. ज्या सुषमा अंधारे बदलापूरमध्ये वीस वीस पंचवीस पंचवीस बसेस बाहेरून त्या ठिकाणी बदलापूरमध्ये गेले, त्या ठिकाणी लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले बॅनर हातात होते, ताबडतोब फाशी द्या म्हणत होते, त्यांना ताबडतोब फाशी कुठल्या कायद्याच्या आधारे दिली जाणार होती? आणि त्याचा जर एन्काउंटर होतो तो आरोपी आता त्यांना चांगला वाटतो का? तो आरोपी त्यांना आता चांगला कसा झाला?
तुमच्याकडे काय माहिती आहे त्यावेळेला तिकडे नेमकं काय घडलेलं होतं, पोलीस किती मोठ्या प्रमाणात होते तिकडे?
माझ्या माझं म्हणणं आहे निसर्गाने दिलेला हा न्याय आहे आणि पोलिसांवरती जर गोळीबार केला असेल तर त्याच्यावरती पोलिसांनी घेतलेली ऍक्शन योग्य आहे. प्रत्येक भारत महाराष्ट्रातील आणि भारतातील नागरिकांनी पोलिसांनी केलेल्या कृत्याला पाठिंबा देणं गरजेचं आहे आणि निसर्गाने हा न्याय दिलेला आहे.
मस्केजी, त्याच्यामध्ये प्रश्न हा उपस्थित होतोय की याच्यातनं कायद्याच्या पळवाटा शोधल्या जात आहेत, हा आरोप विरोधकांकडनं होतोय. एकट्या सुषमा अंधारे नाही आहेत, नाना पटोले विरोधी पक्षनेते वडेट्टीवार सुद्धा हाच आरोप करतायत.
अहो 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 नाना पटोले, सुषमा अंधारे हे सर्वजण ताबडतोब फाशी द्या म्हणत होते. कुठल्या कायद्याच्या आधारे ताबडतोब फाशी दिली जाणार होती? कुठल्या कायद्यामध्ये ताबडतोब फाशी द्या म्हणत होते? त्यावेळी राज्य सरकारच्या विरुद्ध आंदोलन करत होते हीच मंडळी. आणि तेव्हा कायदा होता का? कायदा कानून तेव्हा कुठे गेला होता का? अनभिज्ञ आहेत हे कायद्याविषयी नाना पटोले, सुषमा अंधारे, पृथ्वीराज चव्हाण, तेव्हा त्यांना कायदा का नाही दिसला?
तुमच्याकडे काय माहिती आहे त्यावेळेला नेमकी काय स्थिती होती तिकडे, किती मोठ्या प्रमाणात पोलीस तिथे होते?
मा माझ्या मा माझ्या माहितीनुसार माझ्या माझ्या माहितीनुसार पोलिसांवरती गोळीबार झाला, पोलिसांनी त्याला प्रत्युत्तर दिलेलं आहे.
सुषमाताई, तुम्ही फोन ऐकला असेल आता नरेश म्हस्केंचा, तर त्यांचं असं म्हणणं आहे की तुम्हीच फाशीची मागणी करत होता आणि त्या व्यक्तीचं एन्काउंटर झालं तर तुम्ही कायद्याच्या पळवाटा नावाखाली पुन्हा आरोपांचे मालिका सुरू केली आहे.
ताई, वीस वर्ष झालं चळवळीत काम करते आणि वीस वर्षात कधीही इतकं बालिश स्टेटमेंट माझ्याकडून होत नाही. मी काही कॉप्या करून पास झाले नाही की एखाद्या आरोपीला किंवा गुन्हेगाराला भर चौकात लगेच फाशी द्या म्हणेल. त्याची एक प्रक्रिया असते. अक्षय शिंदेला शिक्षा व्हायलाच पाहिजे, मरेपर्यंत फाशी व्हायला पाहिजे, परंतु अक्षय शिंदेच्या आडून इतर आरोपी वाचता कामा नये. ज्या पद्धतीने त्याचा एन्काउंटर झाला ते इतरांना वाचवण्यासाठी झाला, हे कृपया आपण अंडरलाईन करावं. आणि जे आता खरं तर मला याच्यावर म्हणजे इतक्या गलिच्छपणाने ते काय बहीण योजना वगैरे म्हणत होते त्यात पडायचं नाही, पण निसर्गाचा न्याय जो शब्द त्यांनी वापरला ना, मग जर निसर्गाचा न्याय शब्द असेल तर मग सरकार पाडण्याला जबाबदार असणारे एवढे आमदारांची पळवापळवी करणाऱ्या लोकांना लगेच निसर्गाचा न्याय द्यायला पाहिजे. त्याच्यासाठी तारीख पे तारीख कायद्याची प्रक्रिया का बरं फॉलो करतोय आपण?
हे फार लांबपर्यंत जाते. आपण सध्या badlapur प्रकरणावर बोलूया.
कायदा आहे ताई, कायदा फॉलो केला पाहिजे.
मस्के आपल्यासोबत आहेत, खासदार मस्के आपल्यासोबत आहेत. मला त्यांचं उत्तर याच्यावर समजून घ्यायचं आहे. सर, तुम्ही सुषमा अंधारेंची प्रतिक्रिया ऐकली असेल तर तुमची प्रतिक्रिया.
अहो हे बघा, आरोपी आरोपी ते शिंदे होते. आता शिक्षण संस्था चालकांचा ह्याच्याशी काय संबंध येतो? कुठला शिक्षण संस्था चालक आपल्या शिपायाला लहान मुलींच्या संदर्भात अशा पद्धतीचं कृत्य कर म्हणून सांगणार आहे? ती शैक्षणिक संस्था बदलापूरमधील नागरिकांनी दहा दहा वीस वीस रुपये काढून बदलापूरमधल्या नागरिकांनी उभी केलेली शैक्षणिक संस्था आहे. त्याच्या त्या बदलापूरच्या त्या शैक्षणिक संस्थेमधून हजारो इंजिनियर, डॉक्टर्स, लेखक तयार झालेले आहेत. बदलापूरमधली नामांकित शैक्षणिक संस्था संस्था आहे. या ठिकाणी त्या आरोपीला वाचवण्याकरता सुषमाताई त्या संस्था चालकांची नावं घेत आहेत. कुठला शिक्षण संस्था चालक अशा पद्धतीने आपल्या शिपायाला सांगेल की असं कृत्य कर? केवळ राजकीय फायदा घेणं हे एकमेव काम आहे, एकमेव.
नाही, आरोप आरोप असे नाहीयेत की कृत्य करायला सांगितलं, कृत्य झाल्यानंतर त्याची योग्य वेळेत दखल घेण्यात आली नाही, योग्य वेळेत त्या संदर्भातली तक्रार झाली नाही, असे आरोप आहेत सर.
हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा हे बघा, ज्या कार्यवाही करायच्या त्या कार्यवाही केल्या गेलेल्या आहेत. आणि मला असंच म्हणायचं आहे की या सुद्धा आंदोलन करून ताबडतोब फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या, अशा पद्धतीने अशा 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 पद्धती हा हे बघा, अशा पद्धतीने अशा पद्धतीने मागणी करत होतात.
जर कारवाई वेळेत केली होती मस्के साहेब, कारवाई वेळेत केली होती तर मग त्यांच्यावर एफ I R का झाला?
दुतोंडी सापासारखी लोक वागतायत. अहो पोलिसांवरती मांडीवरती गोळ्या लागतायत, त्या पोलिसांची बाजू कोण घेत नाहीये का? राज्य सरकारवर टीका करण्याकरता आपण त्यांची बाजू घेणार नाही? ती माणसं नाहीये, ते जीव नाहीये.
मस्केला आपटेनं किती पैसे दिले ते एकदा विचारावं. मस्केला आपटेनं किती पैसे दिलेत, किती खोके पोचले ते बघा एकदा.
अहो सुषमाताई, अहो सुषमाताई, तुम्हाला प्रत्येक भाषणाचे किती पैसे मिळतात हे आम्हाला माहित आहे. उगाच नाही एक काही हिंदुत्ववादाच्या विरोधात बोलणारे आपण पैशा करता पीसीओ आपण आपण पीसीओ पीसीओ अरे आपण पीसीओ एक रुपयाचा बॅनर टाकल्यावर आपलं भाषण सुरू होतं.
हे मस्के किती पैसे खाल्ले याच्यासाठी आपटेने किती पैसे दिले ते बघा आधी. आपटेने किती पैसे दिले हे बोंबलण्यासाठी. ज्याला कायदा कळत नाही आणि असा माणूस कायदे मंडळात प्रतिनिधी म्हणून पाठवायचा का? याला कायदा कळतो का?
उबाठाच्या उभा उबाठाच्या महिला आघाडीच्या नेत्यावर तुम्हाला फेकून गेले
कायदा कळतो का? मस्के कॉप्या करून पास झालात का?
कॉप्या करून पास झालात का मस्के?
अहो अहो तुम्ही आम्हाला सुषमाताई आम्हाला शिकवू नका.
कायदा कळतो का तुम्हाला? कायदे मंडळात गेलात तुम्ही, जरा कायद्याची लाज ठेवा, ताड बाळगा जरा.
अरे त्यावेळी कायदा कुठे कळला?
कॉप्या करून पास झालात का तुम्ही? कायदा कळत नाही तुम्हाला, तुम्हाला कायदे मंडळात पाठवलंय.
ताबडतोब ताबडतोब फाशी द्या, ताबडतोब फाशी द्या म्हणत होता.
काय शिंदे साहेबांनी माणूस निवडलाय राव, एवढा धटिंगण आणि एवढा आडमुठा माणूस कसा काय एवढा नांगरटीबाज माणूस पाठवलाय?
अरे ताबा अहो साध्या नगरसेवक नाही होऊ शकत. अहो साध्या नगरसेवक होऊ शकला नाही.
त्याला कायदा कळतो का जरा तरी? तुम्ही कायदे मंडळात जाणार?
आपण आपण साध्या नगरसेवक नाही होऊ शकला.
हा, तुमच्यासारखे अशा गुराख्यासारखी भाषा करता तुम्ही?
तुम्ही आम्हाला सांगू नका.
हा, काय अडाण्यासारखी भाषा करता हो तुम्ही?
आम्ही आम्ही लोकांमध्ये निवडून आलेलो आहोत.
कायदे मंडळात बसता, तुम्हाला कायदा कळतो का? कायद्याची प्रोसेस कळते का तुम्हाला?
अरे ताबडतोब फाशी द्या म्हणत होता, ताबडतोब फाशी द्या म्हणत होता, तेव्हा कायदा कुठे होता?
तुम्ही कायदा मंडळात बसण्याच्या लायकीचे आहात का? कायदा मंडळात बसू शकता का तुम्ही? लायकी आहे का तुमची कायदा मंडळात बसायची?
अरे आपली योग्यता काय,
मस्केजी, तुम्हाला दोघांनाही
तुम्ही कायद्याची भाषा
आपली योग्यता काय हे
विनंती करते
करताय, तुम्हाला कायदा
आपण समजा.
थोडं शांत व्हा.
कळतो का?
प्रकरण फार गंभीर
कायदा फॉलो करता येत
आपली
आहे, घडलेली
नाही, तुम्ही
योग्यता काय
घटना फार
कंटेंट सांगायला लागलात.
आहे आपण समजा.
गंभीर आहे. सुषमाताई दोन मिनिटं, मला
आपटेने किती पैसे दिले?
आपली
किती
मस्केंकडे नवीन
अहो
पैसे खाल्ले आपटेचे?
प्रश्न घेऊन जायचा आहे.
आपली अहो
दोन मिनिटं सुषमाताई, दोन मिनिटं. नरेश मस्केजी, मस्केजी पुढचा प्रश्न घेऊया आपण.
नाही तुम्हाला काय कायदे मंडळात बसता तुम्ही?
मस्केजी पुढचा प्रश्न घेऊया आपण. पुढचा प्रश्न हा असा आहे, मस्केंना मला प्रश्न आहे.
कायदा कायदा कळत नाही, कायदे मंडळात बसायला निघाला घरी, त्याला कायदा कळत नाही साधा,
अंधारेजी दोन मिनिटं, दोन मिनिटं तुम्ही तुम्ही
हे बघा कायदा तुम्ही
आणि कायदे मंडळात बसायला निघाला.
अंधारेताई, सुषमाताई दोन मिनिटं, दोन मिनिटं थांबा.
हा, कायदा समजून घ्या जरा आणि मग कायदे मंडळात बसायची लायकी आहे का बघा तुमची.
सुषमाताई, सुषमाताई,
कायदे मंडळात त्या लायकीने बसा आणि आधी कायद्याचा आदर करायला शिका.
सुषमाताई दोन मिनिटं थांबा.
महिला लायकी लायकी आहे
कायद्याची प्रक्रिया काय असते ती समजून घ्या नीट.
सुषमाताई मी तुम्हाला विनंती
हा, हुसळणी घेऊन
पद्धतीने
करते, शेवटची विनंती करते, दोन मिनिटं थांबा, अन्यथा दोघांचेही माईक म्यूट करावे लागतील.
बोलणे टाळायला आपलं आपलं टाळ्या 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 वाजवतो म्हणून काही बोलायचं काय काही? हा, काय बोलायची काय भाषा आहे काय?
मस्केंना मस्के नरेश मस्केजी तुम्हाला प्रश्न आहे.
कळतं का काही जरा?
मी आपण विनंती करूया की आपण माईक शांत करूया दोघांचेही.
हा, कायद्याची ला
मस्केजी तुम्हाला प्रश्न आहे की तुम्ही हे आश्वस्त करू शकता का, तुमच्या पक्षाचे मुख्यमंत्री आहेत, तुम्ही हे आश्वस्त करू शकता का की जरी इथे एन्काउंटर झालेला असला अक्षय शिंदेचा तरी सुद्धा संस्थेवर जे आरोप आहेत त्याच्यानुसार जे आरोपी आहेत त्यांची सुद्धा पुढे चौकशी होईल, ते प्रकरण पुढपर्यंत जाईल, हे तुम्ही आश्वस्त करू शकता का?
केव्हाला
जे बघा जे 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 लोक या प्रकरणामध्ये दोषी असतील त्या सगळ्यांना शिक्षा होणं गरजेचं आहे.
कायदे मंडळात बसायची लायकी नाहीये, कायदा कळत नाही, कायदा कायदा सांगतोय.
अहो तुमची योग्यता नसताना, तुमची लायकी लायकी नसताना, तुमची नाही नाही तुम्ही
मस्केजी तुमचाच आवाज ऑन एअर आहे, तुम्ही बोला, तुमचं म्हणणं पूर्ण करा.
कायद्याची प्रक्रिया कळते का?
त्यांचा तुमची तुमचा आदर राखण्याची तुमची लायकी नसताना मी तुमचा मान ठेवतोय.
काय पण सांगायला लागला. कायदे मंडळात बसल्यावर कळतं का? कायदे मंडळात बसणाऱ्या माणसाला कायदा
तुम्ही तर दुसऱ्याची लायकी.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.